जे काही पावसाच्या संदर्भामधलं प परिस्थिती असते हवामानाच्या संदर्भातली परिस्थिती असते कृषी क्षेत्राची एकंदरीत परिस्थिती ह्या सगळ्याचा आढावा घेऊन पुढं आठ एक दिवसामध्ये का पावसाचं चित्र राहणार आहे ते सगळे नेहमीचे विषय घेऊन पाच महत्त्वाचे विषय आज घेण्यात आले त्याच्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जवळपास पंधरा हजार पोलिसांच्या भरतीच्याबद्दलचा विषय होता आम्ही तुम्हाला माहिती आहे की मागे अनुकंप तत्वावरच्या भरतीला मान्यता दिली आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी काही नियम हे व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये केले की कुणावर तिथं अन्याय होऊ नये तर तो नियम झाल्यामुळं अनुकंपा तत्वावरची भरती आता आमची सुरू झालेली आहे परंतु त्याचबरोबर आपले पंधरा हजार पोलिसांची भरती परवा पुण्यामध्ये मी आणि मुख्यमंत्री एका कार्यक्रमाला एकत्र होतो पुण्यात पोलिस खात्याचेच काही कार्यक्रम होते काही पोलीस स्टेशनची भूमिपूजनन एका पोलीस स्टेशनचं उद्घाटन होतं आणि इतर पण काही तिथं वाहनं वगैरे वा आणलेली होती आणि तिथं सी सी टी व्ही कॅमेऱ्या पण मोठ्या प्रमाणावर बसवलेले आहेत कारण ज्यावेळेस मुंबईसारखं पुण्यासारखं पिंपरी चिंचवडसारखं नव्या मुंबईसारखं ठाण्यासारखं नाशिकसारखं छत्रपती संभाजीनगरसारखं नागपूरसारखं अशी मोठी मोठी शहरं होतात त्यावेळेस तिथली परिस्थिती नेहमी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक ठिकाणी आपल्याला सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर ही काही स्पॉटवर ठेवावी लागते जेणेकरून कुठंही अन्याय होऊ नये किंवा कुणावरही चुकीचे प्रसंग उद्भवू नये अशा त्या त्यावेळेस त्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की आपण लवकरच जे काही ज्या जागा रिक्त होतात त्या भरण्याचा तर अधिकार आहे पण ज्यावेळेस नवीन पोलीस स्टेशन निर्माण होतात नवीन काही आपण सुरू करतो त्यावेळेस तिथं जुना स्टाफ काढून तिथं डायवर्ट करता येत नाही कारण जुना स्टाफ ज्या त्या ठिकाणी लागतोच म्हणून आपण नवीन ची भरती भरती करतोय ती ह्या कारणाकरता करतो आहे कारण काही शहरांचं पॉप्युलेशन फार वाढलेलं आहे म्हणून पोलीस खात्यावरचा ताण कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं नागरिकांना सोयीचं सो होण्याच्या करता आपण ही पोलीस भरतीला मान्यता आज लिहिली आणि ह्या पोलीस भरतीला मान्यता देत असताना त्याच्यामध्ये पुण्याला पण जे काही नवीन पोलीस स्टेशन झाली तोही विषय ह्यालाच धरून घ्या अशा प्रकारच्या सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळांनी

हे मी पण ती बातमी टी व्हीलाच बघितली की काही लोकांनी असं सांगितलं की तिथं बंदी घातली तर ज्यांनी बंदी घातली त्यांच्या ऑफिससमोर जाऊन आम्ही ते विक्रीची व्यवस्था करणार आता खरं तर ज्यावेळेस श्रद्धेचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा प्रकारची बंदी घातली जाते उदाहरणार्थ आषाढी एकादशी असेल महाशिवरात्र असेल महावीर जयंती असेल अशा काही महत्त्वाच्या दिवस असतात त्यावेळेस आता स्वातंत्र्य दिन हा देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आहेत आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये काहीजणं शाकाहारी का आहेत काहीजणं मांसाहारी आहेत आता तुम्ही जर कोकणात गेला तर कोकणात साधी भाजी करताना पण तिथं सोळे सुकट सुकटोंबील असलं काही काही त्याच्यामध्ये घालतात तो त्यांचा आहार आहे म्हणजे जरी काही जणं त्यांना मांसाहारी म्हणत असले तर तो पिढ्यान पिढ्या पीड़या वर्षानुवर्ष जसं पृथ्वी अस्तित्वात आली तो त्यांचा आहार आहे आणि त्याच्यामुळं त्यांचा आहार त्यांना घ्यायला अशी बंदी घालणं बरोबर नाही उचित नाही आणि या महत्त्वाच्या शहरांच्यामध्ये तर अनेक जातीधर्माची लोकं राहत असतात आणि ही लोकं राहत असताना मी मगाशी जसं सांगितलं भावनिक मुद्दा असेल तर एकवेळ त्या दिवसापुरती बंदी किंवा आणखी काही काळापुरती बंदी घातली तर लोकं एक्सेप्ट करतात परंतु तुम्ही आता महाराष्ट्र दिनाला सव्वीस जानेवारीला किंवा पंधरा ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला ला, तर उलट अवघडच आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बक्र कापतात आणि तो कार्यक्रम साज साजरा करतात किंवा जेवण घालतात अशा पद्धतीचं चालतं पण मी माहिती घेतो पण माझं स्वतःचं मत असं आहे की लोकांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय येईल त्यावेळेस त्या विषयाकडं त्या अँगलनी बघावं परंतु देशाच्या स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये ज्यांच्या आता आदिवासी समाजामध्ये तुम्ही जर बघितलं तर त्यांचा मोठ्या प्रमाणावर आहार हा अशा बाबतीत असतो दादा ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी साखर कारखान्यांना किंवा कारखान्यांना जीवनदान जीवन दिलं मात्र अभिनंदनांच्या बॅनर मध्ये त्यांचे फोटो नाहीये त्यामुळे अजित पवारांना अजित पवारांना जनाची नाही तर मनाची लाज वाढली पाहिजे असं राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात कुठल्या अभिनंदन स्टेटमेंट केलं पण मग आप... मी कशाला करत नाही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काहीतरी राधाकृष्ण विखे पाटलांचा गैरसमज झालेला दिसतो मी कधी पत्रकार मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मी असले अभिनंदन किंवा आता मी एका कारखान्याचा चेअरमन आहे माळेगाव कारखान्याचा त्यांनी त्या दिवशी मला सांगितलं की बावीस तारखेला तुमचा आणि मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे तर आपल्याला आता का कारखान्याच्या का तर्फे आपल्याला का का जाहिरातबाजी करायची म्हटलं अजिबात जाहिरातबाजी करायचे कारण नाही ज्यांना जाहिरातबाजी करायची असेल ते त्यांच्या त्यांच्या खर्चाने करतील आपण कारखान्यामध्ये शेतकऱ्यांना चांगला भाव कामगारांना योग्य पद्धतीनं त्यांचं जे काही मानधन असतं ते देण्याचा आपण बांधील आहोत किंवा तोंडणीक वाहतूकवाल्यांना जे काही न्याय द्यायचा त्याला आपण बांधील हो। आहोत असं सांगितलं मी राधाकृष्ण विखे पाटलांना विचारीन मी असं कधीच सांगितलेलं नाही तुम्ही पण मला इतके वर्ष ओळखता आम्ही कशाला कुणाच्या हे करू आणि मी स्वतः कबूल करतो ना इथेनॉलला मोठ्या प्रमाणावर पेट्रोलमध्ये मिक्स करायला परवानगीचं बंधन हे केंद्र सरकारने आणल्यामुळं आणि ज्यूस टू इथेनॉल किंवा सिरप टू इथेनॉल किंवा बी हेवी टू इथेनॉल हे करायला प्रोत्साहन दिल्यामुळं कारखानदारीला त्याच्यामध्ये मदत झाली त्याच्यामुळं ते, ते थे योग ते सगळे श्रेय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री सहकारमंत्री सहकार मंत्री अमित शाह साहेबांना जातं ते मी मान्यच करतो